आज आपल्या या पिंपळगावमध्ये आदर्श जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या आदर्श शाळेमध्ये मातृपितृ पूजन सोहळा संपन्न झाला. हा सोहळा पाहून मनस्वी खूप मोठा आनंद झाला. जीवनामध्ये माणसाने किती शिक्षण घेतलं, तो किती मोठ्या पदावर गेला, त्यापेक्षा त्याला किती चांगले संस्कार झाले याला आजच्या काळामध्ये खूप महत्त्व आहे. आणि खऱ्या अर्थानं हे सर्व संस्कार बालवयामध्येच मुलांवरती त्या ठिकाणी होत असतात आणि ते करणं आवश्यक असतं. हे संस्कार आईवडील, शिक्षक आणि समाज या माध्यमातून मुलांवरती त्या ठिकाणी घडत असतात. आज या शाळेमध्ये या शाळेच्या आमच्या सर्व आदर्श शिक्षकांनी जो काही हा मातृपितृ पूजनाचा सोहळा संपन्न केला, एक अतिशय संस्कारक्षम असा हा कार्यक्रम, जीवनाला दिशा देणारे कार्यक्रम आणि प्रत्येक विद्यार्थ्याचं एक आदर्श जीवन, आईवडिलांविषयी त्याला असले आपुलकी, प्रेम, जिव्हाळा सातत्याने निर्माण होईल आणि भविष्यकाळामध्ये कुठेही वृद्धाश्रम राहणार नाही अशा पद्धतीचा हा संस्काराचा कार्यक्रम या ठिकाणी पाहून खूप मोठा मनस्वी आनंद त्या ठिकाणी झाला. आपल्या अध्यात्मामध्ये देखील सांगितलेलं आहे, मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्यदेव भव, अतिथीदेव भव. म्हणजे खरे दैवत आपले आईवडील, आपले गुरुजन आणि आपल्याकडे येणारे अतिथी हेच दैवत आहे. यांची जर आपण मनोभावे पूजा केली, त्यांच्याशी आपण जर नम्रपणे वागलं आणि त्यांच्या संस्काराने, विचाराने जर आपण आपल्या जीवनाची वाटचाल केली तर आपलं जीवन हे सफल झाल्याशिवाय राहणार नाही, हे आपल्याला आपलं अध्यात्म देखील आत्तापर्यंत सांगत आलेलं आहे. या शाळेची वाटचाल आत्तापर्यंत गुणवत्तेच्या दृष्टीने होऊन तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये आणि देशामध्ये देखील या शाळेचा गुणवत्तेच्या बाबतीत खूप मोठा नावलौकिक झाला. परंतु खऱ्या अर्थानं त्याहीपेक्षा जास्त आनंद आज मुलांवरती जे आईवडिलांविषयी जे संस्कार या ठिकाणी पाहायला मिळाले हे निश्चित कौतुकास्पद आहे. कारण फक्त गुणवत्ता असून चालणार नाही, तर गुणवत्तेच्या जोडीला संस्कार मुलांवरती होणं अतिशय गरजेचे आहे. आणि हे असे चांगले संस्कार या शिक्षकांच्या माध्यमातून या मुलांवरती घडत असताना निश्चित खूप मोठा मनस्वी आनंद होत आहे. आणि खरे संस्कार हे आधी लहान वयामध्ये जे प्राथमिक शिक्षणामध्ये त्या ठिकाणी घडत असतात. आता जरी शाळेचं नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा असं संपूर्ण राज्यामध्ये असेल, परंतु आपण जेव्हा लहान लहान होतो तेव्हा आपल्या शाळेचं नाव जीवन शिक्षण मंदिर असं होतं. कारण खऱ्या अर्थानं जीवनाचं शिक्षण या प्राथमिक शाळेमध्ये त्या ठिकाणी मिळतं आणि म्हणून जीवन शिक्षण मंदिर हे नाव त्या ठिकाणी होतं आणि ते नाव खऱ्या अर्थाने खूप सार्थक होतं आणि तेच शिक्षण या ठिकाणी पाहायला मिळालं तर खूप मनस्वी आनंद झाला. अशा पद्धतीचे संस्कार हे फक्त एका दिवसापुरते मर्यादित नाही, तर हे संस्कार नित्यनियमाने मुलांनी दररोज सकाळी आंघोळ केल्यानंतर आईवडिलांचं दर्शन घेणं, शाळेत आल्यानंतर आपल्या गुरुजनांचं दर्शन घेणं आणि नंतर आपल्या जीवनाची कर्तव्य त्या ठिकाणी पार पाडणं, अशा पद्धतीने जर मुलाने नित्यनियमाने आपले संस्कार त्याच्या अंगामध्ये रुजवले तर हा मुलगा या देशाचा एक आदर्श आणि सुसंस्कारित नागरिक घडल्याशिवाय राहणार नाही. कुठेही भविष्यकाळामध्ये आपल्याला भांडण तंटे, दुष्ट विचार, वाईट विचार हे पाहायला मिळणार नाही. असेच संस्कार प्रत्येक शाळेमधून सगळ्या विद्यार्थ्यांवरती जर घडले तर हा देश एक आदर्श सुसंस्कृत असा देश झाल्याशिवाय राहणार नाही, ही मला खात्री आहे. हा चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला, त्यासाठी या शिक्षण विभागाचे विस्तार अधिकारी सन्माननीय पुरी साहेब, त्याचप्रमाणे ज्यांनी हे संस्कार या ठिकाणी करून घेतले ते आपल्या जिल्हा परिषद जायकवाडी शाळेचे आदर्श शिक्षक सन्माननीय अजित सोनवणे सर आणि त्यांना सहकार्य करणारे या शाळेचे सर्व आदर्श शिक्षक यांनी हा कार्यक्रम घडवून आणला, म्हणून मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अभिजित पोखरकर आणि त्यांचे सर्व सहकारी, सर्व शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य, सर्व शिक्षक मनापासून धन्यवाद देतो. आणि असा कार्यक्रम खऱ्या अर्थानं भविष्यकाळाच्या दृष्टीने अतिशय गरजेचा आहे, म्हणून प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम आपण आयोजित करावा अशी विनंती या निमित्ताने करतो. आता आपण पाचवीचा कार्यक्रम घेतला, तसा पहिली ते चौथीच्या वर्गाचा देखील स्वतंत्ररित्या अशा पद्धतीने आपण कार्यक्रम घ्यावा आणि प्रत्येक वर्षी हा मातृपितृ सोहळा या ठिकाणी संपन्न व्हावा अशी मी या निमित्ताने विनंती करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे जे काही घडवले हे गुरुजनांनी घडवले. जसं मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव आणि अतिथी देवो भव हे म्हटलं गेले, तसं गुरुजनांची देखील अशाच पद्धतीचा पूजन सोहळा या शाळेमध्ये निश्चित ग्रामस्थांच्या वतीने, विद्यार्थ्यांच्या वतीने केला जाईल. तो गुरुपूजन सोहळा आपण दरवर्षी गुरुपौर्णिमेच्या दिवशी संपन्न करूया आणि एक समाजापुढं, विद्यार्थ्यांपुढं एक चांगला आदर्श निर्माण करूया. आणि या शाळेचा नावलौकिक जो आता आहे तो याहीपेक्षा अधिक वाढवण्याचं काम आपण सर्वांच्या सहकार्यातून करूया, एवढीच अपेक्षा निमित्ताने व्यक्त करतो. आणि हा अतिशय चांगला कार्यक्रम या सर्व माझ्या गुरुजनांनी या ठिकाणी संपन्न केला, म्हणून आयोजन केलेले या सर्व माझ्या गुरुजनांना मी मनापासून धन्यवाद देतो. धन्यवाद.